नमस्कार, मी Priya Patil स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय अष्टविनायकपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र पाली बल्लाळेश्वरच्या दर्शनासाठी.
सर्वात आधी गाडीमध्ये CNG भरून आम्ही प्रवासाची छान अशी सुरुवात केली. संध्याकाळची वेळ आल्यामुळे रस्त्यावर हलकी थंडी आणि शांतता अनुभवायला मिळते. आता आम्ही पाली फाट्यावर आलो आहोत. इथून राईट टर्न घेतलं आणि पाली फक्त 35 किलोमीटर अंतरावर आहे. पुढे जाताना रस्त्यालगत अनेक ऐतिहासिक आणि वैशिष्ट्यपूर्ण ठिकाणे लागतात. ही संपूर्ण बेल्ट इतिहास आणि निसर्गाने भरलेली आहे.
आता वाटेत आम्हाला लागली उंबरखिंड आणि तिच्यासोबत घनदाट जंगल. या रस्त्याचा निसर्ग खरंच मनात खूप भिनतो. उंबरखिंड ही शिवकालीन दृष्टीनेही महत्त्वाची. इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेल्या अनेक घाट रस्त्यांचा इतिहास आजही सांगितला जातो. मला जर उंबरखिंडीबद्दल सविस्तर माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण त्यावर सुद्धा एक व्लॉग बनवू. परळी गाव आकाराने छोटं असलं तरी इथली बाजारपेठ शेतीसाठी खूप मोठा आधार आहे. सकाळ संध्याकाळ शेतकरी इथे मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री करताना दिसतात. पाली गावात शिरताच एक भला मोठा डोंगर दिसतो. जणू हा डोंगरच गावाचं रक्षण करणारा रक्षक आहे. डोंगरावरच आहे सरसगड किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी जोडलेला अभिमानाचा हा ठेवा आहे. आता आम्ही पाली गावात प्रवेश करत आहोत. गावाचं स्वागतच वेगळं वाटतं. शांतता, भक्तिभाव आणि गणपती बाप्पाचा सुगंध.
आता आम्ही पोचलोय पाली मंदिराजवळ.
मंदिर परिसरात चप्पल ठेवण्यासाठी मोफत स्टँड आहे, त्यामुळे जास्त क्राऊड असूनही चांगली सोय होते. त्यानंतर आम्ही आरतीचं ताट आणि नारळ घेतला. परंपरेनुसार सर्वात आधी धुंडी विनायक यांचे दर्शन घ्यायचं असतं, म्हणून आम्हीही नियमाने बाप्पाचे पहिले दर्शन इथेच घेतले. आता हे समोर दिसते ते बल्लाळेश्वराचं मुख्य मंदिर. हे संपूर्ण मंदिर जुन्या दगडी बांधकामाने तयार केलंय. खूप वर्षांचा इतिहास असलेलं हे मंदिर बघायला खूपच दिव्य वाटतं. मंदिराला लागून लाकडी बांधकामाचं एक सुंदर सभागृह आहे. भाविक तिथे बसून शांततेत ध्यान करतात. त्या जागेची एक वेगळीच ताकद आहे. मंदिराच्या मागे एक छोटंसं कुंड आहे. त्या कुंडात मासे आणि कासव दिसतात. छोटं पण खूपच शांत आणि पवित्र वातावरण.
दर्शन घेऊन आम्ही आता मंदिराबाहेर बाजारात आलो आहोत. इथला बाजार नेहमीच रंगीबेरंगी आणि उत्साहाने भरलेला असतो. बाजारात थोडं पुढे गेलं की लागते कुंभारआळी. इथे विविध प्रकारची मातीची भांडी, कुंड्या आणि शोभेच्या वस्तू मिळतात. हस्तकलेचा सुगंध इथल्या हवेतच आहे. दिवसभर नदीमध्ये मासेमारी करून आदिवासी महिला संध्याकाळी 6 वाजता इथे येतात. त्या ताजे गावठी मासे विकायला बसतात. हा बाजार या गावातला एक खास लक्षणीय क्षण आहे.
संध्याकाळ होत चालली आहे. वातावरण एकदम शांत. सूर्याची शेवटची सोनेरी किरणे डोंगरामागे विसावतायत. असा दिवस संपवताना मनात शांतता आणि बाप्पाचा आशीर्वाद असतो.
तर आता आम्ही निघालोय आमच्या परतीच्या वाटेला. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
तर मंडळी, आमचा आजचा पाली प्रवास इथेच संपतो. प्रवासात दिसतो निसर्ग आणि दर्शनात दिसतो ईश्वर. प्रवासात दिसतो निसर्ग आणि दर्शनात दिसतो ईश्वर. दोन्ही मनात साठवून ठेवले तर जीवन होतं अधिक सुंदर, तर जीवन होतं अधिक सुंदर.